रामकृष्ण हरी. मित्रांनो, मी Shirish Lahade, माझ्या या चॅनलवर आपलं स्वागत आहे. खूप जणांनी मला गणपतीच्याबद्दल प्रश्न विचारले होते, त्याचा मी ऑडिओ टाकला होता, गणपती बसा सोप्या पद्धतीने बसवा कसा. त्याच्यानंतर काही शंका समाधान, गणपतीमध्ये मोडला बंगला शतक आलं तर त्याच्या प्रश्नांची उत्तरं मी त्याच्यासाठी वेगळा ऑडिओ केलेला आहे. आज आपला हा जो ऑडिओ आहे तो गौरी पूजन. बऱ्याच जणांच्या घरामध्ये गौरी बसतात, त्यांच्या त्यांच्या घराण्याच्या पद्धतीनुसार लोक बसवतात, पण त्यांच्या मनात काही शंका आहेत, त्या विचारायला जावं तर वेगवेगळी उत्तरं येतात. म्हणून धर्मशास्त्राप्रमाणे ज्याचे प्रश्नाची उत्तरं आहेत किंवा आधुनिक काळानुसार जे आपण सर्व संगत आहे नाही का, तर त्या गोष्टीचे मी तुम्हाला प्रश्नांची उत्तरं समजून सांगणार. आता बऱ्याच जणांचा पहिला प्रश्न असतो की बा गौरी बसवायच्या आधी आम्हाला सुतक आलं, तर सुतकामध्ये गौरी कोणा बसवाव्यात का? तर सुतक असेल तर कोणतंही व्रत करू नये, म्हणजे गणपती बसवू नये, सुतक महालक्ष्म्यासुद्धा बसवू नाहीत. म्हणजे त्या वर्षी लोप झाला तर काही देव रागवतो असं अजिबात नाही. देवाला पण समजतं की यांच्या घरात सुतक आहे, हे आपली पूजा करू शकत नाही. आता त्याच्यात लोक दुसरं नाव डोकं चालवतात की बा यावेळेस चुकलं तर मग नवरात्रात बसू का 3 दिवस? तर तसं असतं, हे नक्षत्रावर आधारित आहे. अनुराधा नक्षत्रावर महालक्ष्मी बसतात, ज्येष्ठावर त्याचे पूजन होतं नाही का, आणि मूळ नक्षत्रावर त्याचं उत्थापन होतं. त्याच्यामुळे ही तिन्ही नक्षत्र लागोपाठ एका वर्षातून एकदाच येतात. त्याच्यामुळं जर तुम्हाला भाद्रपदामध्ये जर ते जमलं नाही तर पुढच्या वर्षीच त्या करायच्या, मध्ये आधी कधी करायच्या नाही. आणखी एक डोकं लोकांचं चालतं की बा मग आम्हाला सुतक आहे तर आम्ही एखाद्या लहान मुलाच्या हातून किंवा शेजारच्या सवाष्णीच्या हातून बसून घेऊ का? तर सुतक असताना घरामध्ये ते करायचं नाही असं एकदा सांगितलं की ते मग कोणाच्या हातून करा आणि अमुक करा असं नाही चालत, कारण शेवटी ते आपल्या घरात बसणार आहेत, आपण नमस्कार करणार, कुठंतरी स्पर्शास्पर्श होणार, त्याच्यामुळे ते व्रत करू नये असं शास्त्र. शेवटी देवाला भावप्रिय आहे, तुम्हाला मनोभावे देवाची माफी माहिती, बाबा यावर्षी असं झालं मला माफ कर. त्याच्यामुळे देव रागवेल, काहीतरी केलंच पाहिजे, काहीतरी भीती जी मनात आहे देवाची ती काढून टाकावी. देवी रागवत नाहीत, लक्षात घ्या, आई आहे, आई कधी मुलांवर रागवत नाही, मुलाचं संकट काय आहे, प्रॉब्लेम काय ते समजून घेते. त्याच्यामुळे मनात भीती ठेवू नये की बा यावर्षी नाही केलं नाही काही प्रॉब्लेम होईल का. <clears throat> तिसरा जो महत्त्वाचा दुसरा आहे जे की काही जणांचं म्हणणं काय आहे की बा आमचं एकत्र कुटुंब होतं, मग आई वडील लक्ष्मी बसवायचे, आता आम्ही भाऊ वेगळे झालो, मोठ्या भावाकडं महालक्ष्मी असं पण तिथं पटत नाही किंवा जायला जमत नाही, मोठ्या वहिनी आम्हाला मुद्दाम हात लावू देत नाही किंवा मनासारखं आम्हाला काही करू नाही देत. तर प्रश्न असा आहे की ज्याचा अग्नी वेगळा झाला म्हणजे तुमचा जर स्वयंपाक वेगळा झाला असेल तर तुम्ही तुमचे व्रतवैकल्य वेगळे करायला काहीच हरकत नाही. तुम्ही तुमचा गणपती वेगळा बसवा, तुम्ही तुमचं महालक्ष्मी वेगळ्या बसवा, तुम्ही तुमचे श्राद्धविधी वेगळे करा. कारण शास्त्रात असाच उल्लेख आहे की ज्याचं स्वयंपाकघर वेगळं झालं, अग्नी वेगळा झाला, त्यांनी त्याचे व्रतवैकल्य सगळे वेगळी करावे. ते मोठ्या भावाकडे जायचं नाही का, म्हणजे घरामध्ये आपल्याला त्रास नको, मोठ्या भावाकडे आपल्या जाऊन त्याला अजून त्रास द्यायचा. 3 दिवस सगळ्यांनी जायचं, खायचं प्यायचं आणि आम्ही आलो मदतीला म्हणून परत यायचं. तर मग ते काही दिवसांनी वहिनीला सहन होत नाही, मग ती चिडचिड करायला लागते. त्याच्यापेक्षा आपण आपला हौस आहे तर तुम्ही तुमच्या महालक्ष्मी स्वतंत्र बसवू शकता. तुमची जी कुलाचार पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या महालक्ष्मी स्वतंत्र बसवावेत, त्याला काय कोणाची परवानगी घ्यायची गरज नाही. आता चौथा प्रश्न काही जणांचा काय आहे की आता आम्ही वयस्कर झालो तर आम्हाला महालक्ष्मीचं हे करायला जमत नाही. खरं आहे, आता महालक्ष्मी ज्याच्या घरात आहेत त्या घरातल्या बाईला खूप कष्ट पडतात. म्हणजे आदल्या दिवशी सगळी तयारी करा, महालक्ष्मींना साड्या नेसवा, मुखवटे बसवा, आरती करा, नैवेद्य करा, दुसऱ्या दिवशी मग सवाष्णी जीव घाला, पुरणपोळ्या करा, तिसऱ्या दिवशी उठवा, मग ते महालक्ष्मी हळदी कुंकाला बायका येतात. तर आता वयानुसार काही बायकांना झेपत नाही. शास्त्रामध्ये कुठंही असं म्हटलं नाही की तुम्ही डामडौल करा, रोषणाई करा, तुम्ही सगळ्यांना जेवायला बोलवा, असं कुठेही म्हटलं नाही. तुम्ही मनात भाव आहे ना, महालक्ष्मीचं व्रत घरात चालू आहे, तर साधं जर तुम्हाला आता खूप त्रास होतो, घरात आजारपण आहे का, तर तांदूळाचे 2 राशी करायचे आणि त्याच्यावर महालक्ष्मी मुखवटे ठेवून द्यायचे. साडी नेसू नका, काही नका, मनोभावे प्रार्थना करा, देवी आम्हाला झेपत नाही, खूप थकवा आहे, आमची ही पूजा तू स्वीकार कर, देवी प्रसन्न होत. तुम्हाला नैवेद्य करायला, पुरणपोळी करायला ताकद नाही, खडी साखरेचा नैवेद्य दाखवला तरी देवी प्रसन्न होत. जे शक्य आहे ते करावं, जे शक्य नाही ते करू नाही. पण व्रत लोप करण्यापेक्षा हा मार्ग सोपा, म्हणजे मनाला रुखरुख राहत नाही की आपण महालक्ष्मी बसवल्या नाहीत आणि मनामध्ये पण आपल्या काही दुःख होत नाही, भीती वाटत नाही की काही जर वाईट झालं तर काय करायचं. साध्या पद्धतीने बसवा, साध्या पद्धतीने नैवेद्य दाखवा, काही कोणाला बोलवायला पाहिजे असं नाही. आता होतं काय बऱ्याच जणांचं की मुलं मोठी आहेत पण मुलांना रजा नसतं किंवा परदेशी निघून गेलेले असतात आणि म्हातारा म्हातारे आपले फक्त ना भारतात राहतात, त्यांना ते झेपत नाही.
तर गोड बोलून विचारून पाहावं, बाबा तुम्ही हे व्रत करा, आता आम्हाला झेपत नाही, सूनबाईने मुलांनी करावं. ते करतो म्हणले तर त्यांनाकडं त्या महालक्ष्मी सुपूर्त कराव्यात, आपण मदतीला जावं. आणि ते पण ते म्हणले आम्हाला नाही करायचं, तर भगवंताची इच्छा नाही का, आपल्याला झेपलं, आपण जिवंत आहे तोपर्यंत करायचं. आणि याच्याही उपर तुम्हाला असं वाटलं तर आम्हाला त्या तांदूळ महालक्ष्मी ठेवायला सुद्धा कंटाळा येतो, तर दोन्ही हात तिसरं मस्तक भगवंताची प्रार्थना करायची की आम्हाला हे सुद्धा जमत नाही, तर भगवंत पाहून घेईल. त्याला मानवभावी प्रार्थना केली की भगवंत प्रार्थना ऐकतो. त्याच्यामुळे बळजबरीने कोणते व्रत पार पाडू नये ज्याच्यात आनंद नाही, नाही का. तिसरा प्रश्न असा असतो की महालक्ष्मी बसल्या तर आपल्याला गावाला जायचा प्रश्न आला अचानक, नाही का, कोणाचा मृत्यू झाला किंवा काहीतरी, तर सुतकामध्ये आपल्याला महालक्ष्मी ठेवता येत नाही. कोणातरी शेजारच्या बाईला बोलवावं, त्यांना दहीभाताचा नैवेद्य दाखवून हळदी कुंकू वाहून त्या महालक्ष्मी उचलून ठेवून द्या. म्हणजे ते तिसऱ्या दिवशी आपण उत्थापन करतो, ते दुसऱ्या दिवशी केलं तरी चालेल, फक्त प्रसंग आला पाहिजे तसं. नाही तर मनात आलं नाही आता मला फिरायला जायचं आहे, तर मग महालक्ष्मी बसू नका. त्या 3 दिवस तुम्ही ते पाळलं पाहिजे. हा प्रसंग वाईट आहे किंवा कोणाचा मृत्यू झाला अचानक किंवा अपघात झाला आहे, तर मग ही सोय भगवंत तुम्हाला तुमची याचना तुमची प्रार्थना नक्की स्वीकार करेल. पण मला फिरायला जायचं आहे, माझी ट्रिप आहे, तर अशा गोष्टी करू नयेत. म्हणजे त्या बुकिंग करताना महालक्ष्मीचं व्रत पाहूनच त्या बुकिंग करावं. म्हणजे व्रत हे काही खेळ खंडोबा नाही की आज यावर्षी मनात आलं मग मी खूप रोषणाई केली, पुढच्या वर्षी माझ्या मनात नाही आलं मग मी नाही करणार, असं नाही. व्रत करायचं तर ते दरवर्षी केलं पाहिजे. व्रत बंद करता येतं का हा प्रश्न काही जणांचा आहे. तर व्रत बंद करता येत नाही, शक्यतो जेवढं जमल तेवढं करावं. पण तुम्हाला मी सांगितलं की समजा तेही जमत नाही. आता खूप जणांचं पद्धत काय असते की घरात फक्त 2 मुलीच जन्माला येतात, मुली लग्न होऊन निघून जातात, मग त्यांच्या त्यांच्या घरचे व्रत असतं. आणि मग आता आपल्या मृत्यूनंतर काय होईल, तर आपल्या मृत्यूनंतर काहीच होणार नाही, आपल्याला जिवंत आहे तो पण काय करावं मग, किंवा आपल्याला आता करायचं नाही व्रत, आपल्याला झेपत नाही, तर त्या महालक्ष्मी आपल्या नात्यात कोणी दान घेतंय का, म्हणजे पुतण्या म्हणा, भाचा म्हणा किंवा चुलत भाऊ म्हणा, मामे भाऊ, ते बा आमच्या महालक्ष्मी व्रताचे आहेत, तुम्ही घ्या, तुम्ही तुमच्या पद्धतीने बसवा. ते जर तयार झाले आनंद आहे, ते जर घ्यायला तयार नाही झाले तर मंदिरात जाऊन एखाद्या गुरुजीला प्रार्थना करा, बा आमच्याकडे महालक्ष्मी आहेत त्या तुम्ही स्वीकारा. तुम्हाला वाटलं तुम्ही घरी न्या, तुम्हाला वाटलं तुम्ही कोणाला दान द्या, तुम्हाला वाटलं मंदिरात ठेवा.
त्यांनी नकार दिला तर घरी जसं गणपती विसर्जन करतो तसं दहीभाताचा नैवेद्य दाखवायचा आणि त्या समुद्रामध्ये किंवा नदीमध्ये विसर्जन करून टाकायचं. देवाला फक्त मनोभावे प्रार्थना करायची, आम्हाला झेपत नाही आहे, आमच्याकडं आता करायला कोणी नाही आहे, त्याच्यामुळे भगवंत तुमच्या कोणत्याही प्रार्थना ऐकत असतो. आता काही प्रश्न असे आहेत की आम्हाला नवीन महालक्ष्मी बसवायची, मग ते कोणीतरी दान द्यावे लागतं असं शास्त्र आहे का? ही पळवाट आहे. म्हणजे बसवायचं तर आहे बाईला, पण नवरा काय त्याला बसवायचं नसतं, मग तो पळवाट काढतो. तसं नाही, ते कोणते द्यावे लागतात, त्याशिवाय बसवता येत नाही, पद्धत चुकीची आहे असं कुठंही नाही आहे. तुम्हाला बसवायचं जाऊन विकत आणा, चांगल्या आणा, आपल्या खर्चाने आणलेल्या महालक्ष्मी आपल्याला पावतात. कोणी फुकट दिल्या पण ही एक प्रथा कोणीतरी पाडली आणि मग लोक तीच पद्धत पाळतात, असं काही नाही आहे शास्त्रामध्ये. तुम्ही जाऊन आणा, चांगल्या आणा, मनासारख्या आणा, मनोभावे आणला, त्याची पूजा करा, देव पावतो. नवीन पद्धत म्हणजे काही करता येते का आपल्याला? मग आता पूर्वी काही जणांकडे हात नाही येत बा, आम्ही हात बसवावे का? किंवा पूर्वी खड्याच्या बसवतो, कोकणस्थामध्ये खड्याच्या गणपती बसवतो, मग नदीतून दोन खडे आणायचे, त्यांनाच महालक्ष्मी म्हणून पूजा करायची. तर पूर्वीच्या काळी पैसा नसायचा लोकांकडं, रोषणाई वगैरे करायला वेळ नसायचा, कामं असायचे, म्हणून साधी पद्धत व महालक्ष्मीबद्दल प्रेम तर आहे, मग दोन खड्यालाच लक्ष्मी मानायचे. आणि देव काय, तुम्ही कशाला देव मानता याला महत्त्व. तुम्ही एखादी किल्ल्या दोन ठेवल्या आणि त्याला देव मानलं तरी चालतं, दोन डबे ठेवले आणि त्याला देवी मानलं तरी चालतं. देव तुम्हाला सगळीकडे दिसला पाहिजे, हे त्याच्यामागे शास्त्र. पण तुम्हाला हौस आहे, आता लोकांची पैशाची ऐपत वाढलेली आहे, पण तुम्ही नवीन पद्धत पाडायची तर ती कायमस्वरूपी पाडली पाहिजे. जे आता पूर्वीचे हात नाही आहेत, पण आता हात बसवायचे, मग ते पुढून पुढं कायमस्वरूपी हात बसवले पाहिजे की नाही बाई मी हात बसवले आणि माझा नवरा आजारी पडला, मग आता पुढच्या वर्षी हात नाही बसवणार, तर असं करायचं नाही. बसवले की बसवायचं, कायमस्वरूपी बसवायचे. हात बसवले म्हणून घरात कोणी आजारी पडलं हे अजिबात नसतं. देव कधी ते तो काय राक्षस नाही, तो देव आहे, तुमचं नेहमी कल्याणच करणार. खड्याचे आहे त्याच्यावरती तुम्ही मुखवटे बसवणार तर कायमस्वरूपी तिथून पुढं मुखवटेच बसवले पाहिजेत. <clears throat> आणखी एक प्रश्न लोकांचा असतो, आम्ही पदार्थ काय करावे, आता पुरणपोळी वगैरे स्वयंपाक आम्हाला करायला जमत नाही, किंवा करंजा लाडू शेव सगळं देवा पुढं ठेवायची इच्छा आहे, पण एवढं करायला आता झेपत नाही, आम्ही दोघंच आहोत, मग बाजारातून आणू का नाही का? तर एक प्रश्न आहे की आपण मुलगी आपली जेवायला येते, महालक्ष्मी येते म्हणजे काय, आपल्याकडे पाहुणे म्हणून ती जेवायला येते.
तर आपण हाताने करून जे खाऊ घालू त्याच्यामध्ये तिला आनंद आहे. तुम्ही बाजारातून आणून पंच पक्वान्न ठेवले त्याच्यापेक्षा तिला तुम्ही घरामध्ये शिरा करून ठेवला तरी तो आनंदाचा तिला आहे. त्याच्यामुळे जे तुम्हाला शक्य आहे ते शक्यतो घरात करून ठेवा, पण तेही शक्य नाही तर चांगल्या दुकानदाराकडून त्याला सांगायचं देवीला पाहिजे, शिळे पाके देऊ नको, ताजे पदार्थ आम्हाला झाले हो त्या दिवशी ताजे पाहिजेत. तर त्याच्या पण लक्षात येते देवीला ठेवायचे तर आपण ताजे द्या. मग तो सांगेल मी 12 वाजता तयार होते, तुम्ही 12 वाजता घेऊन जा. म्हणून 4 दिवसापूर्वीचे शिळे आणून देवीला ठेवू नयेत, ताजे आणून ठेवावेत. पण शक्यतो सांगितले की बाहेरच्या अन्नापेक्षा घरातलं शिरा ठेवला, अगदी दूध ठेवलं, खडीसाखर ठेवलं तरी देवी तुम्हाला प्रसन्न होईल. जे खूप पदार्थ आणून ठेवलेच पाहिजे असं काहीही नाही. काही जणांचं म्हणणं की आमचे मुखवटे जुने झालेत, आम्ही बदलावेत का? मुखवटे खराब झाले म्हणजे तुटले असतील, त्याच्या डोक्यावरचं काही तुटलं असेल, कानाला काही इजा झाली असेल नाक, तर बदलावेत. पण जुने झालेत आता नवीन छान आलेत म्हणून तर तसं करू नये. तर मुखवट्यांमध्ये प्राण असतो, ते तुम्हाला आशीर्वाद देत असतात. पण हा भांगल्या म्हणजे ज्याला काय होतं आपण त्याचा हा मणी म्हणतो ना, कंठमणी, तर तो काही वेळा निघतो चिकटवलेला, तर तो निघाला असेल तर मग ते मुखवटे विसर्जन करा किंवा त्याला दैवाचा दाखवून अक्षदा टाका, त्यातलं देवत्व जातं आणि मग त्याच्या बदल्यामध्ये नवीन मुखवटे तुम्ही दुकानदाराला देऊन आणू शकता. त्याच्यामुळं असं त्याच्यामध्ये वाईट वाटायचं काही कारण नाही. देवाला प्रत्येक गोष्ट आपल्या मनातला भाव देवाला सांगितलं त्याला पटतो. तो देवीची मूर्ती भंगली आहे, त्याचं अमुक झालं आहे म्हणून मी बदलते, मला आशीर्वाद दे. दैवाचा नैवेद्य दाखवला, अक्षर टाकले, त्यातलं देवत्व नाहीसं होतं आणि मग ते मुखवटे तुम्ही विसर्जन करा, दुकानदाराला देऊन त्याच्या बदल्यात नवीन मुखवटे आणा. नंतर मध्येच सुतक आलं तर काय, तर त्याचं मी गणपतीच्या वेळेस पण उत्तर दिलं की आता समजा पहिल्या दिवशी महालक्ष्मी बसवल्या आणि दुसऱ्या दिवशी सुतक आलं, तर तुम्हाला शेजारच्या सवाष्णीला बोलून दैवाचं नैवेद्य दाखवायचं, अक्षर टाकून महालक्ष्मी उचलून ठेवायची. सुतकामध्ये तिसरा दिवस पूर्ण पार पाडायचा नाही. काही जणांचे आता की विधवा बायका आहेत, आम्ही घरात आता म्हणजे नवरा वारला, मुलगा आहे पण त्याचं लग्न झालेलं नाही, किंवा मुलगीचं मुलगा नाही आहे, मग आता आम्ही कसं काय करायचं, महालक्ष्मीचं व्रत पाळायचं का नाही? अवश्य पाळायचं. ती लक्ष्मी आहे, ती ज्याच्या घरात येते त्याचं कल्याणच करते. तर अशा वेळेस काय करायचं की औक्षण करताना मुलीला सांगा किंवा शेजारच्या सवाष्णीबाईला सांगा, तेवढं औक्षण करून महालक्ष्मी बसून नंतरचे तुम्ही जे नैवेद्य करणं, हार घालणं, पूजा करणं, हे सगळ्या विधवा बायका करू शकतात. विधवा बायकांना सगळ्या गोष्टीचा अधिकार आहे, शास्त्राने त्यांना कोणताही अधिकार नाकारलेला नाही. त्याच्यामुळे विधवा बायका करू शकतात. फक्त मुलगी असेल मुलगी धरून करू शकता.
मुलगा आहे, सुनबाई आलेली नाही तर मुलगा आणि आईने विधवा आईने बनवून सुद्धा पूजा केलेली चालते. त्याच्यानंतर महालक्ष्मी बसवल्या आणि हात बसवलेला निखाळला किंवा धक्का लागून मुखवटा खाली पडला तर लोक घाबरून जातात. असं काही घाबरायचं कारण नाही, तो देव आहे लक्षात ठेवा की ते निसर्ग आहे. आता मांजराने धक्का मारून पडला, तो आपण बसवताना नीट बसवला नाही, तो पडला, तर माफी मागायची देवीची मनोभावे की आमच्या हातून चूक झाली, आम्हाला क्षमा कर, आणि पुन्हा तो नीट मुखवटा बसून कोणाची पूजा वगैरे करायला हरकत नाही. गणपतीला भंगला तर आपल्याला दुरुस्त करता येत नाही, पण मुखवटे जर भंगले म्हणजे आता तुम्ही जर शाडू मातीचं बसवलं फुटला तर तुम्हाला तो विसर्जन करायला पाहिजे. पण पितळी मुखवटा आहे, चांदीचा मुखवटा आहे, तो पडला तर तुम्ही तो पुन्हा जागेवर ठेवून पूजा करू शकता. हात निघाला तर तो पुन्हा जागेवर बसू शकता, मोडला तर महालक्ष्मी विसर्जन करा. बाकीचे काही तुमच्या मनात शंका असेल तुम्ही मला अवश्य तुमच्या कॉमेंट्समध्ये विचारू शकता. महालक्ष्मीचं व्रत आहे, मनोभावे करा, भक्तिभावाने करा. देव कधी कुठं तुमचं चुकलं म्हणून शिक्षा देईल, आपलं काहीतरी वाईट घडेल असं मनात कधीही आणू नका. रामकृष्ण.